हाय फ्रेंड्स, हे पहा आज आपण आलो सिद्धेश्वर दर्शनाला. आता सिद्धेश्वराचं दर्शन करायचे. आमच्या लातूरला यात्रा भरते, त्यानिमित्तानं आम्ही चिवला इथं आणलेलं आहे. आणि चिवला आता फक्त आणि फक्त यात्रेत जायची घाई लागलेली आहे. तर ती म्हणते पप्पांना, प्लीज पप्पा आधी चला ना इकडे न्या. पण म्हटलं आधी दर्शन करावं आणि मग जावं. हे पहा चिऊ, तिचे पप्पा, चाचू, आतू, दिदी तिची आणि आई, असं आम्ही सर्व दर्शनाला आलो. हे पहा यात्रा भरलेली आहे. प्रत्येक वर्षाच्या महाशिवरात्रीला यात्रा भरत असते इथे. आणि सर्व भाविक लातूरच्या जवळपासचे सर्व दर्शनासाठी येत असतात. आणि पहा सर्वांनी छान गंध लावला. पाहू सोना, हे पहा असं छान गंध लावलेला आहे. आणि आता चिवला पण लावायचा. हा हे पहा चिवनी पण लावला छान गंध. चिव. आणि आता जायचंय दर्शनाला. आणि ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्याम. शिवर शंकर म्हण बरं, शिवर शंकर म्हण, जय श्रीराम नाही, ओम नमः शिवाय. काय म्हणायचं? आम्ही आता दर्शनासाठी जात आहोत. आतमध्ये गर्दी आहे खूप. आणि हे पहा चिवची दीदी, चला पळा. आणि चिवला मस्त मज्जा येते दर्शनाला जायसाठी. हम्म दर्शनाला आलो. आतमध्ये जर जमलं तर तुम्हाला दर्शन करू घालू सिद्धेश्वरचं, ठीक आहे. हे पहा इथं वेगवेगळे भजनी मंडळ आहेत महिलांचे आणि यासाठी पारितोषिक सुद्धा दिलेलं आहे त्यांना. तर प्रथम येणाऱ्यांना एक हजार एक दहा हजार एक असं छान भजन चालू आहेत मस्त महिलांचे सर्व.
पोलीस कॉलनी भजनी मंडळ, पोलीस कॉलनी भजनी मंडळ, फुल.
चिवची वळवळ चालू आहे, अजिबातच थांबत नाही याची. हे पहा आमचं सिद्धेश्वर मंदिर. दर्शन पण व्यवस्थित चालू आहे, सुरळीत दर्शन चालू आहे सर्वांचं. आणि चिवला घाई लागलेली आहे, मध्ये बाहेर मध्ये बाहेर करते चिव.
हे पहा, सिद्धेश्वर महाराज दिसते का तुम्हाला? श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुला किती घाई लागली, दानपेटीत पैसे टाकते ती आणि तिचे पप्पा आता दर्शन करते. शिव आणि तिचे पप्पा. मूर्ती सारखी बसली चिव. दर्शनाला सुद्धा जास्त वेळ थांबू देत नाहीयेत. लवकर दर्शन केलं का निघताय. खूप छान मंगलमय वातावरण झालेलं आहे. खूप छान भजन वगैरे चालू आहे महिलांचं. आणि शिवचं दर्शन झालं, शिव निघाली पप्पांसोबत दर्शन करून. चल जय कर, जय कर चिऊ, चल सोना जय कर. हे पहा ही यात्रा. आणि चिऊला आता खूप सारं खेळायचं आहे ना? काय काय खेळायचं बाळाला माझ्या? खूप. हे पहा इकडं खाऊ गल्ली, मस्त सर्व छान छान खायला आहे. आणि हे असं
सोलापूरचे सुप्रसिद्ध पंचेचाळीस वर्षापासून जत्रेचं प्रमुख आकर्षण श्री सिद्धरामेश्वर उर्दू हॉटेल.
हे चिऊला पप्पांसोबत एन्जॉय करायचं समूला.
हे पहा, ती सुरुवातीला जातच नव्हती वरती. मग आम्ही तिला पुश केलं जाण्यासाठी, जा तू ट्राय कर. मग तिला इम्प्रूव्ह केलं की बा good girl, good, very good असं म्हणून म्हणून आम्ही तिला पुश केलं आणि मग ती वरती गेली. आणि पहा आता ती कशी जाते तिची फ्रेंडसोबत पाहू. आधी तर ती खूप घाबरायची आणि फर्स्ट टाईम आता ती यावेळेस वर चढली कशी तरी. तिला ही जम्पिंग खूप आवडते आणि खूप वाटायचं तिला यावरती बसावं. आणि पहा आता ती किती खुश होते. आणि त्यावेळेस मग आम्ही सर्व क्लॅप केलो खालून, तिला खूप छान वाटलं आणि लागलीच ती लगेच खाली आली इथे. तर खूपच मज्जा आली तिला. आणि मागच्या वर्षापासून तर ती खाली इथेच जम्पिंग करायची, वर जातच नव्हती ती, कधीच ट्राय केलीच नाही. पण आज गेली ती.
आणि इथे पहा, एरोप्लेन हेलिकॉप्टरमध्ये ती चिऊ आणि तिची दीदी दोघी पण किती मस्त मज्जा करताय आणि अजिबात घाबरली नाही ती. खूपच डेअरिंगबाज गोष्टी करते ती सध्या आता. <laughs> जशी मोठी होती तशी तिची काळजीच म्हटल्यासारखं वाटते, पण आगाऊपणा पण खूप करते. आणि बसली ती एवढे डेअरिंग करून मध्ये आणि आल्याच्या नंतर पण सांगितली की खूप मज्जा आली म्हणते तिला त्याच्यामध्ये बसून. हम्म. आणि पाहताय ना तुम्ही, मला सर्व चिऊला दाखवत दाखवत जावं लागलं, इथे काय आहे, तिथे काय आहे. आणि मध्ये मध्ये तिचं चालू होतं की आई मला याच्यामध्ये बसायचं, त्यात बसायचं, अगं हे तर काय आहे. मग तिला सांगावं लागलं का बा इथे एक जोकर आहे, विदूषक, जो सर्वांना बोलवतोय तिथे मॅजिक दाखवण्यासाठी. तर मग तिलाही असं वाटत होतं का बा जावं आपण पाहावं, पण ती लहान आहे आणखीन तिला त्यातलं काही कळत नाही, त्यामुळं आम्ही काही तिला नेलं नाही आणि तिला भीतीदायक आहे असं सांगून मग आम्ही तिथून निघालो. पण मग परत पुढे येऊन म्हणत होती का आई मला एरोप्लेनमध्ये पण बसायचं. ती बसलेली तरी पण त्याच्यात तिला बसायचं होतं. आणि पुढे जाऊन मग परत ती जम्पिंगसाठी हट्टास करत होती, त्यात बसायचं म्हणून. इथे तर पाहताय ना, चिऊला तर इथे बसायला खूप मज्जा आली, पण झालं असं की चिऊला चक्कर यायला लागली आणि तिलाच कळत नाही आहे की काय होतंय. मज्जा तर खूप येते आणि त्यानंतर बाजूला तर इथे जम्पिंग दिसतंय, तिथे तर जम्पिंग पण करायचं आहे, पण आता एकाच ठिकाणी किती वेळ ठेवणार ह्याची पण तिच्या मनात धाकधूक लागली आहे. पण असो, चिऊ खूप एन्जॉय करते आणि दोन तीन गेम खेळले तरीसुद्धा तिचं मन भरत नाही आहे आणि तिला परत दुसरं खेळावं वाटतंय आणि तिला जम्पिंग करायला खूप आवडतं. ती कालपासनं म्हणत होती की तिला सारखी जम्पिंग करायची असं तसं तिच्या पप्पांना सांगत होती आणि फायनली आज ती खेळलीसुद्धा, जम्पिंग पण केली आणि हेलिकॉप्टरमध्ये पण बसली. त्यानंतर आता हा इथेसुद्धा बसलेली आहे. पाहताय तुम्ही की किती मज्जा करते ती आणि तिची दीदी. या यात्रेच्या निमित्ताने लहान मुलांना खेळण्यासाठी बरंच काही येतं, बऱ्याच गोष्टी महागसुद्धा आहेत आणि छान पण आहेत, पण लहान मुलं मात्र खूप मनसोक्त आनंद घेतात ह्या गोष्टीचा. हेच खूप छान वाटतं पाहून. आता आपलं तर बालपण परत येऊ शकत नाही आहे, पण यांनाच पाहून आनंदी होणं एवढंच करू शकतो आपण. <laughs> तर पहा चिऊ किती मस्त मज्जा करतीये.
चिऊ
आणि हा पहा किती हौशेनं बसला इथे. आणि त्याला वाटलं की म्हणजे आपण इथे बसलो म्हणजे आपण खूपच छान बहादुरी काहीतरी करणार, पण पहा तो जास्त वेळ बसू पण शकला नाही आणि एका मिनिटातच तो खाली पडला. <laughs> तर मग फ्रेंड्स, कसा वाटला चिऊचा यात्रेचा व्हिडिओ नक्की सांगा आणि चिऊला भरभरून प्रेम द्या. लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.